साधारण आठ ते दहा वर्षांपूर्वी साताऱ्यातल्या shindi budruk गावातील द्वारकाबाई कुचेकर यांना साधूच्या वेशातील एक व्यक्ती भेटली. आठवीत असताना हरवलेला तुझा मुलगा मीच आहे असं त्यानं द्वारकाबाईंना सांगितलं. त्यानं हे सांगितल्यानंतर द्वारकाबाईंना मोठा आनंद झाला. सतरा अठरा वर्षांपूर्वी कोणालाही न सांगता गायब झालेला आपला मुलगा परत आल्यानं त्यांना मोठं समाधान वाटलं. त्यानंतर ती व्यक्ती द्वारकाबाईंना अधूनमधून भेटत होती. डिसेंबर दोन हजार तेवीसला द्वारकाबाईंचं निधन झाल्यानंतर अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसला त्या व्यक्तीनं आपल्या आईचं श्राद्ध घातलं. त्यासाठी त्यानं द्वारकाबाईंच्या नातेवाईकांनाही बोलावलं आणि त्याच दिवशी त्याचं बिंग फुटलं. द्वारकाबाईंचा मुलगा म्हणून भासवणारा हा माणूस एक भोंदू बाबा असल्याचं समोर आलंय. द्वारकाबाईंच्या घरच्यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी या भोंदू बाबाला अटकही केली आहे. खोटी कागदपत्र दाखवून त्यानं द्वारकाबाईंच्या प्रॉपर्टीवर नाव चढवून घेत मोठी फसवणूक केल्याचा आरोप त्याच्यावर केला जातोय. मुलगा सांगून द्वारकाबाईंची फसवणूक करणारा हा भोंदू बाबा नक्की आहे कोण? त्यानं ही फसवणूक नक्की केली कशी? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. साताऱ्याच्या माण तालुक्यातील shindi budruk गाव इथे द्वारकाबाई कुचेकर आपल्या चार मुली आणि सोमनाथ कुचेकर यांच्यासोबत राहत होत्या. मुलं लहान असताना द्वारकाबाईंच्या पतीचं निधन झाल्यानं त्यांनी एकटीनंच आपल्या मुलांचा सांभाळ केला. दरम्यान एकोणीसशे सत्त्याण्णवला त्यांचा मुलगा सोमनाथ हा इयत्ता आठवीत असताना कोणालाही न सांगता अचानक निघून गेला होता. त्यावेळी शाळेतल्या मुलांशी त्याचा वाद झाल्यामुळं तो घर सोडून निघून गेल्याचं सांगण्यात आलं होतं. मुलगा निघून गेल्यानंतर द्वारकाबाईंनी त्याचा पंढरपूर, गोंदवले, गाणगापूर अशा ठिकाणी जाऊन शोध घेतला, पण त्यांना त्यांचा मुलगा सोमनाथ कुठेही सापडला नाही. घर सोडून गेलेला आपला मुलगा कधीतरी परत येईल याच आशेवर द्वारकाबाई दिवस काढत होत्या. द्वारकाबाईंनी आपल्या चारही मुलींची लग्न लावून दिली. वय झाल्यानं आणि सोबत कुणीही नसल्यामुळं द्वारकाबाई बिदाल इथे राहणाऱ्या सविता पिसे या आपल्या मुलीकडे राहत होत्या. आठ दहा वर्षांपूर्वी अशाच त्या आपल्या मुलीकडे असताना त्यांचा पुतण्या दत्तात्रय कुचेकर हा भगवी वस्त्र धारण केलेल्या एका साधूला घरी घेऊन आला. त्या साधूनं आठवीत घरातून निघून गेलेला तुझा मुलगा असल्याचं द्वारकाबाईंना सांगितलं. ते ऐकल्यानंतर द्वारकाबाईंना आनंद झाला. ज्याच्या परत येण्याची आपण आजवर वाट पाहिली तो मुलगा परत आल्यानं त्यांनी त्याला जेवायला थांबवलं. पण त्यावेळी द्वारकाबाईंची मुलगी सविताला त्या साधूवर संशय आला. हा आपला भाऊ सोमनाथ आहे यावर तिचा विश्वास बसत नव्हता. लहानपणी सोमनाथच्या छातीवर गायीनं मारल्याची खूण होती. ही खूण सवितानं त्या साधूला दाखवायला सांगितली. तेव्हा त्या साधूनं ही खूण दाखवायला नकार दिला आणि तो तिथून निघून गेला.
नंतर द्वारकाबाई आपल्या मुलीच्या घरी एकट्या असताना हा साधू अधूनमधून त्यांना भेटायला यायचा. दोन चार महिन्यांनी तो द्वारकाबाईंना भेटत असल्याचं गावातल्या लोकांनी सविता यांना सांगितलं. पण महत्त्वाची गोष्ट अशी की द्वारकाबाई एकट्याच असताना हा साधू येत होता. इतर कोणी असताना तो कधीही त्यांना भेटायला आला नाही. द्वारकाबाईंचा नातू आणि सविता यांचा भाचा असलेल्या अखिल लाळगे यांनीही आपल्या या कथित मामाला शोधण्याचा प्रयत्न केला, पण तो कुठेही सापडला नाही. त्यामुळं द्वारकाबाईंच्या घरच्यांनी नंतर हा विषय सोडून दिला होता. दरम्यान नऊ डिसेंबर दोन हजार तेवीसला द्वारकाबाईंचं वृद्धापकाळानं निधन झालं. त्यानंतर सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला सविता यांच्या बिदाल इथल्या घरी द्वारकाबाईंचं वर्षश्राद्ध करण्यात आलं. पण दहा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी सविता यांना त्यांच्या काकूचा फोन आला. द्वारकाबाईंचा मुलगा सोमनाथ अशी ओळख सांगणारा एक साधू त्यांच्याकडे येऊन गेल्याचं सविता यांना त्यांच्या काकूनं सांगितलं. तसंच त्यानं अकरा डिसेंबरला द्वारकाबाईंचं श्राद्ध ठेवल्याची ही माहिती सविता यांना मिळाली. त्यामुळे अकरा डिसेंबरला सविता आपली बहीण आणि भाच्यासोबत शिंदी बुद्रुक इथे गेल्या. आम्ही आमच्या आईचं श्राद्ध आधीच केलंय, तुम्ही ते परत का करताय असा प्रश्न त्यांनी त्या साधूला विचारला. तेव्हा मी माझ्या आईचं श्राद्ध करतोय असं त्या साधूनं सांगितलं. तेव्हा सविता आणि त्यांच्या भाच्यानं त्या साधूजवळ असलेली कागदपत्र तपासली. तेव्हा Aadhaar card, PAN card, State Bank of इंडियाच्या पासबुकावर त्याचं नाव सोमनाथ विष्णू कुचेकर असल्याचं त्यांना आढळून आलं. तसंच त्यानं त्याचा फोटोही या कागदपत्रांवर लावला होता. तसंच काही मालमत्तेच्या कागदपत्रांवरही त्यांना आपलं नाव चढवलं होतं. त्यावेळी सविता यांचे भाचे अखिल लाळगेंनी त्याला काही प्रश्न विचारले. त्यावेळी त्यांच्यात झटापट झाली. त्यात त्या साधूच्या अंगावरची शाल खाली पडली. त्यावेळी त्याच्या छातीवर गायीनं मारलेली खूण दिसली नाही. तेव्हा हा भोंदू असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. या भोंदूनं आपल्या भावाच्या नावानं आपल्या आईची फसवणूक केल्याचा, आपल्या आईच्या मायेचा गैरफायदा घेतल्याचा संशय त्यावेळी सविता आणि त्यांच्या बहिणीला आला. त्या साधूला घेऊन ताबडतोब दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये आल्या. तेव्हा दहिवडी पोलिसांनी साधूची चौकशी केल्यानंतर त्यानं आपलं नाव सोमनाथ कुचेकर नसून एकनाथ रघुनाथ शिंदे असल्याचं कबूल केलं आणि या भोंदू बाबाचा पर्दा फाश झाला. तो मूळचा जळगाव जिल्ह्याच्या जामनेर तालुक्यातील ओझरबुगा या गावचा असल्याचंही तपासात उघड झालंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा बाबा गुन्हेगारी वृत्तीचा असून त्यांना आणखी काही गुन्हे केल्याची शक्यता आहे. आता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असून पोलिसांकडून पुढचा तपास सुरू आहे. पण जळगावचा असलेला एकनाथ रघुनाथ शिंदे साताऱ्यातल्या शिंदे बुद्रुक गावातल्या द्वारकाबाईंपर्यंत कसा पोहोचला या प्रश्नाच्या उत्तरासाठी बोलभिडून द्वारकाबाईंचे नातेवाईक आणि पोलिसांशी संवाद साधला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकनाथ काही वर्षांपूर्वी माण तालुक्यातील मलवडी इथल्या मठात दाखल झाला होता. त्यावेळी तो परिसरातील गावांमध्ये भिक्षा मागून आपली उपजीविका करत होता.
साधारणतः आठ दहा वर्षांपूर्वी भोंदू एकनाथ रघुनाथ शिंदे याला गावातल्याच काही लोकांकडून द्वारकाबाई आणि त्यांचा हरवलेला मुलगा सोमनाथ यांच्याविषयी माहिती मिळाली. तसंच द्वारकाबाईंच्या नावावर तीन एकर शेती असल्याची माहितीही त्याला मिळाली होती. त्यामुळंच द्वारकाबाईंची फसवणूक करून त्यांची मालमत्ता आपल्या नावावर करून घेण्यासाठी एकनाथनं हा सगळा बनाव रचल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. त्यासाठी त्यानं आपली खोटी कागदपत्रही तयार केली होती. या सगळ्या प्रकरणाची सध्या मोठी चर्चा होते. द्वारकाबाईंचे नातू अखिल लाळगेंनीही याबाबत माहिती दिली आहे. सोमनाथ आणि मी एकाच वयाचे होतो. शाळेत मुलांशी काहीतरी झाल्यानंतर सोमनाथ निघून गेला, तो परत आलाच नाही. आजीला मात्र तो माघारी येईल असं शेवटपर्यंत वाटत होतं. थकलेल्या आजीला मावशीनं बिदालला आपल्या घरी नेलं. शेवटची काही वर्ष ती तिथेच राहिली. तेव्हा भोंदू एकनाथ आपण सोमनाथ असल्याचं सांगत घरी आला होता. त्याच्यावर त्याचवेळी मावशीला संशय आला. मावशीच्या घरी कोणी नसताना तो आजीला वारंवार भेटत होता. माझी आजी त्याच्या या बनावाला खरं समजत होती. आम्ही सगळ्यांनी आजीला समजावायचा खूप प्रयत्न केला, पण तिचा सोमनाथवर विश्वास बसला होता. तो माझा सोमनाथच आहे असं ती आम्हाला सतत सांगायची. त्याला कोणी काही बोललं की ती लगेच जेवण सोडून द्यायची. त्यामुळं तिच्या समाधानासाठी आम्ही हा विषय टाळत होतो. दरम्यान दोन हजार एकोणीसला आर्मीतून रिटायर झाल्यानंतर आजीच्या म्हणण्यानुसार मी सुद्धा या व्यक्तीला मामा म्हणूनच नाशिक, गाणगापूर, पंढरपूर इत्यादी ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र तो कुठेही सापडला नाही असं अखिल यांनी सांगितलंय. पण अखेर द्वारकाबाईंचं कथित वर्षश्राद्ध घालत असताना एकनाथची भोंदूगिरी उघडकीस आली आणि पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या. मिळालेल्या माहितीनुसार एकनाथचं लग्न झालं असून त्याला मुलंही आहेत. त्याच्या विरोधात त्याच्या पत्नीनं पोलिसांमध्ये मारहाणीची तक्रारही केल्याची माहिती मिळते. आता त्याच्या विरोधात खोटी कागदपत्र काढणं, फसवणुकीचा प्रयत्न करणं असे गुन्हेही दाखल करण्यात आलेत. त्यांना अजून कुठला गुन्हा केलाय का याचाही पोलीस शोध घेत आहेत. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.